Hello friends, welcome back to my channel. आता आम्ही निघालो आहोत माझ्या आत्याच्या मुलाच्या लग्नासाठी. हे बघा, हे माझे मिस्टर, माझा भाऊ, माझी मम्मी आणि मी एका गाडीमध्ये बसलो आहे. बाकी सगळे येत आहेत दुसऱ्या गाडीमधनं. सो आत्ता जस्ट निघालो आहे. बघा वेदर किती छान आहे. पाऊस थोड्या वेळात पाऊस पडला होता तिथे. खूप प्लेजंट वातावरण होतं. आम्ही निघालो सगळे. तीन साडेतीन तासाचा प्रवास होता आणि आम्ही पोहोचलो हॉटेलवर. हे अंकल लोक आमचे सगळे. प्रत्येक रूमचं नाव एका फ्लावरने होतं, चंपा, चमेली, रोज. मी काही शूट केलं नाही. हे बघा बाहेरचा व्ह्यू कसा दिसतोय इव्हनिंगचा. हे होते रूम्स,
हे बघा, आम्ही जस्ट आता आलो आणि फ्लावर्स नेमचे रूम्स आहेत.
हा बाहेरचा एरिया, डायनिंग एरिया. हा लगेच संध्याकाळी फ्रेश होऊन आम्ही रेडी झालो. हळदीचा हळदीचा मेकअप करून हा आहे माझा लुक, साडी अँड एव्हरीथिंग.
काय अक्कल आहेत का रे काय? हे बघा, मी रेडी झाली आता हळदीसाठी.
फटाफट सगळे रेडी झालो इव्हनिंगला आणि गेलो हळदीसाठी हॉलवर,
सिम्पल, एकदम सिम्पल लुक केला.
कारण ऑलरेडी भरपूर लेट झालं होतं. भरपूर लेट झालं होतं सगळे. सो फटाफट रेडी झालो, बॅग वगैरे पॅक करून निघालो सगळेजण. हे बघा, ही माझी छोटी बहीण, ती पण इथे रेडी होऊन बसले बाहेरच्या कॉरिडॉरमध्ये, डायनिंगवर, डायनिंग टेबलवर. Then he newly married वहिनी माझी, मामाची सून. आणि तसेच ते सगळे फटाफट रेडी होऊन येत होते, बट आम्ही सगळ्यांची वाट बघतो की कधी येणार सगळे. एकदाचे सगळे आले बाहेर आणि मग आम्ही सगळ्यांनी थोडं रेडी करून उभं राहिलो.
हे बघा, आम्ही सगळे आता रेडी झालोय. किती छान सगळेजण.
बसलो सगळे गाडीत, फटाफट निघालो लोकेशनवर.
बनवा आणि म्हणा अनसबस्क्राईब करा म्हणा हे.
हॅलो गाईज, बघा माझे भाऊ, माझ्या वहिनी, आम्ही सगळे आता निघालो हळदीला. ए सगळ्यांनी बघा इकडे.
अरे कोण आहे रे?
गप ना ग ताई. हो इकडे बघा तुम्ही. दादा, ए दादा, हा
ताई, लावलाय म्हणून का?
परी, ए इकडे बघा.
निघालो तेवढ्यात पाऊस पडायला लागला.
ए तुम्ही पुढे पुढे या ना, दोघी तिघी जणी. ए लाईट, ए ते लाव रे.
सगळेजण स्टेजवर आणि मी सगळ्यांना शूट करायला खाली उतरले होते. बघा, ब्राईड अँड ग्रूम, हळदी सेशन चालू आहे, हळदीचा समारंभ चालू झालेला आहे. हे बघा
मला उतरू द्या आता खाली. दीदी घे माझी. हे इकडे बघा पहिला, इकडे इकडे. बुऱ्या
यांची नॉनस्टॉप मस्ती.
ए हसा जरा राहुल, स्माईल. ए डान्स करा, डान्स करा, डान्स करा.
याला मग नवरदेवाला मेहंदी, I mean हळदी लावली. आता तिकडे नवरीचं हळदीचं चाललंय कार्यक्रम. हे बघा, हा माझ्या आत्याचा मुलगा चंद्रमणी मुलीची आंघोळ घालतायत. त्यांच्याकडे अशी पद्धत असते. प्रत्येकाच्या गावात वेगवेगळी पद्धत, वेगवेगळे कल्चर असतं गावानुसार. इथे सगळे बसले आहेत. हे माझे मिस्टर. मला कशाला शूट करते? दिवसभर प्रवास करून आलेलो, दमलेलो आणि संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम होता. सगळेजण बसले आम्ही आता जरा चिल करतोय हॉलमध्ये बसून. माझे केस उडतायत. फोटो पण आम्ही क्लिक करत होतो मध्ये मध्ये. हळद कर हळदीचा कार्यक्रम ऑलमोस्ट होत आला होता आणि मग आता इथे गाणे स्टार्ट झाले.
दुसरी मंडवळी कशाची, दुसरी मंडवळी कशाची, दुसरी मंडवळी जाईची, दुसरी मंडवळी जाईची, एवढी हाऊस कोणाची नवऱ्या बाईच्या आईची, नवऱ्या
नवरीची आई, तिच्या चुलत्या, काक्या, आत्या वगैरे सगळं.
मंडवळी बांध बांधण्याची प्रोसेस चालू आहे.
आईची एवढी हाऊस पुरवावा नवरी रोडला मिरवावा, नवरी रोडला मिरवावा. तिसरी मंडवळी कशाची, तिसरी मंडवळी गव्हाची, तिसरी मंडवळी गव्हाची.
फोटो क्लिक करून झाल्यानंतर लहान मुलांची पण गडबड आहे पुढे. ताई आणि परी त्यांचा टाइमपास चालला होता वरती हॉलवर. सगळे फोटो विहास क्लिक करते. हिला खूप हसायला येत होता. हिला शूट केलं. तिची सासू म्हणते काय चाललंय तुमचं? लहान मुलांना लागली भूक, ते बसले जेवायला. आणि या दोघी आत्या आणि आत्याची व्याईन व्याहीन बाई एकमेकींना हळद लावून आलिंगन देतात. ही आई आली हळद लावून खाली बसायला आणि आम्ही गेलो जेवायला. व्हेज नॉनव्हेज बिर्याणी आणि नाचणीचे पापड सलाद असा इव्हनिंगचा जेवणाचा बेत होता. Thanks for watching. Don't forget to like, subscribe to my channel. Bye.